हे गाईज, मी Pamaa Dalvi, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आज आपण गणपती आणायला जाऊ हरसूलला. पोरं इथं जमलेले आहेत, तयारी झाली सर्व आणि इथं मित्र पण आहेत. आता आपण जाऊ हरसूलला आणि मस्तपैकी गणपती घ्यायला जायचं आहे आपल्याला. इथं वर्गणी जमले, मित्रमंडळी तयारी झाले. आपण जाऊ आता हरसूलला गणपती आणायला. आपण गाडीवर बसलोय आता. मित्रमंडळी पण आवरलेली आहे. चला तर मग आपण जाऊ आता हरसूलला. निघालो स्वतः ना, जरा हवा चेक करू गाडीची. हवा कमी आहे गाडीमध्ये आपल्या, त्याच्यामुळे इथं दुकानामध्ये थांबलोय. पेट्रोल पण टाकू इकडं. आपल्या गावामध्ये पंचरचं दुकान पण आहे. हे मित्रांनो, आपण आता गणपती बघायला इथं बघितलं आपण, पण मग आपल्याला मूर्ती पसंत नाही आली. आपण जाऊ दुसऱ्याकडे. इकडे भरपूर दुकानं आहेत, तुम्ही बघू शकता. इथं खूप गर्दी आहे इथं हरसूलला. आपले गावकरी मंडळी आले इथं. इथे बघितले पण सर्व गणपती बुक आहेत, खूप गर्दी आहे मित्रांनो. सगळीकडं गणपती बुक आहेत. जिथं गेलं तिथं सर्व बुकिंग आहेत, बुकिंग आहेत आणि गर्दी पण खूप आहे. हरसूल म्हटलं म्हणजे गर्दी तर राहणारच. इथं मित्राला एक आवडलेला आहे. इथं गणपती आवडलेला आहे आपल्याला.
हो काका, काका काका त्याची काय प्राइस आहे?
तो 4.5.
हा 2100.
हा बे दिसत हा
हा 2100. तो उठावर
का तो मोठा पाहता.
हाच घे ना,
फिक्स सांग म्हणा. फिक्स बोल.
छान छान मूर्त्या आहेत इथे.
त्याला काय अडचण येणार नाही भाऊ, ते खालचं मागचं पिल्याचं बाजू ते गाडीत आणताना थोडंफार होतं, त्याला काय टेन्शन नाही.
हे काका आहेत, चिरापालीचे आहेत. काका तुम्ही कोणता गणपती सिलेक्ट केलेला आहे? काकाने हा गणपती सिलेक्ट केलेला आहे. काकांना आवडला आहे, बुक झालाय काकांचा. नाव काय काका तुमचं? पप्पू होय काका तुमचं नाव आहे. तर मित्रांनो, आपल्याला तिकडची मूर्ती आवडलेली आहे. कोपऱ्यात आहे ती मूर्ती आपण सिलेक्ट केलेली आहे. आणि आपले गावकरी मित्रमंडळी हे गणपती उचलायच्या तयारीतच आहेत, बघू शकता तुम्ही इथे. आपण झाले आपला गणपती सिलेक्ट झालेला आहे. आता आपण जाऊ पूजेची तयारी करू. पूजेची पण साहित्य घ्यायचं बाकी आहे.
कॅमेरेवाल्याला पुढे राहू द्या,
पूजेची पण साहित्य
असं आम्हाला पाहून दे.
गावकरी मंडळी
तरी काय नाही, ते गाड्यांचा काढून दे.
उत्साहामध्ये आहेत. आपण गणपती बुक झालेला आहे आपला.
फुटाणेवाला घे त्याच्यात.
नाही काही हरसूलला खूपच आज गर्दी आहे गणपती घेण्यासाठी. आपल्याला अजून साहित्य पण घ्यायला लागेल. तर जाऊ आपण एखाद्या चांगल्या दुकानामध्ये आणि तिथे घेऊ पूजेचं सामान जे लागतं ते सर्व घेणार आहे. सर्व हरसूलमध्ये फिरणार आहे आपण. हे आपले गावकरी मंडळी गणपती घेण्यासाठी आलेले आहेत. त्यांची पूजेची साहित्य सर्व घेतलेलं आहे.
ए लताव रे, ए लताव.
मग उद्या येईल
जाण पाय ना विचार खर्चेतवाल्यांच्या गणपती. हे आडगाववाले घ्या आपले, हे आडगाववाल्यांचा फोटो काढून घे. कसा हा बोलला तर मग हा आडगाववाला.
ते येतील ना.
इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय जरा, इकडे कॅमेरे पाय. आमचे बोललास का बुवा आता आम्ही गावसून
पण पाऊस उघडा झालेला आहे आणि ऊन पण खूप आहे इथे आणि गर्दी तर खूपच आहे.
घेता
साहित्य घ्यायचं आहे आपल्याला,
ह्या भाज्या घ्यायला लागल्या रे.
सर्व साहित्य तयारीमध्ये जाणार आहे आपण. गावकरी मित्रमंडळी आलेलेच आहेत, पण जे नाही आलेले आहेत त्यांनी आपल्याला आर्थिक मदत केलेली आहे. आहेत लोक पण. आपण नेहमीप्रमाणे ते चिच खाली तिथं घेणारे सर्व साहित्य हे इथं आपण दरवर्षी साळावादाप्रमाणे इथंच आपण सर्व साहित्य घेतो. सर्व साहित्य इथंच घेतो आपण. यंदा पण आपण इथंच आलेलं आहे.
बरोबर, घे घे घे, कॅमेऱ्याकडेच पाहिलं. नमस्कार नमस्कार, तुम्हालाच देऊ आम्ही बोल. काय म्हणतात ते मतदान
काय नाही, कॉमेडी करतात ते.
या कॉमेडी करता असं म्हणून म्हणून शांत आलं.
काय नाही, आपण दरवर्षी इथंच साहित्य घेतो सर्व.
पूर्ण म्हणजे व्हायरल करून टाका.
दरवर्षी आम्ही इथंच घेतो साहित्य, त्यांना पण माहिती आहे.
पाच फळ. हा,
दर्शनला चावायला पाहिजे.
तिथून पानं घ्या ना. 7 किती? 11 पानं पाहिजे का 7?
11 11.
11 11
11 11 नाही तर 21 घ्यायचे ना.
11 11 11 घे.
सर्व 11 11 करून टाक.
11 पाना घे.
आले आले.
तिला तिला टाकून द्या तिलाच.
काय म्हणत होते तुम्ही?
झाले 11.
काय
11 11 बस ना.
सगळं 11 11 दे, 5 5 नाही. हे सुपाऱ्या हळकुट हा, आणि फळ नाही का 2 2 दे, एक एक नको देऊ. आला का? कारण की हा अगरबत्तीचा मोठा दे आणि ते कापूर डबी मोठी दे. हळदी हे म्हणजे सेंट डबल दे त्यांना, दे त्यांच्या हातात व्यवस्थित निवडून दे. घरचे माणसं येते त्यांना काय हे नको करू. हा बाळा दे. हा अरे बाबा
काढलेले मावशींना माहिती आहे आम्ही दरवर्षी इथंच येतो.
काय काय कापूर.
धर, 2 कापूस टाक.
हा द्या कोण.
हळदी कुंकू बुक्का टाकला का? हळदी कुंकू टाकला का?
कसते
ते झालं. पण
ओटी लागेल का तुम्हाला?
ते नाही, ओटीने लागत त्यांना, कारण फणी टाक. आणि अगरबत्ती टाकली का? आणि नारळ किती लागतील बाळा? 2. खोबऱ्याची वाटी 2 आणि नारळ 2. पप्पांना पैसे द्या आणायला लाव. रांगोळी रांगोळी दिली का?
गुलाबजल घ्या ना.
दे तिकडे दे, दे टाकलं बस.
दे रांगोळी.
पानं दिले का? 21 पानं मोज.
11च घेतले त्यांनी.
हा ते 21 दे.
अजून 10 टाका, म्हणजे 10 टाका अजून वरती 1-2 एक्स्ट्रा टाकून घ्या पानं.
21 टाक अजून 11.
2 तिसरा
ऊद आहे. दोन टाकू का ऊद?
हा, दोन दोन दे, दोन चार टाकून दे लागल्यास.
आपला मित्र भगू आता त्याचं आगमन झालेलं आहे आणि सिटी लिंक वरून तो आताच आलेला आहे. अरे आपला मित्र आहे तो, काढतच आपण त्याला. आलाय आलाय. आपण पूजेचं सामान घेतलेलं आहे सर्व, रेडी झालेलं आहे आपलं.
नाही का?
इकडे डेकोरेशनचं सामान घेत आहे आपले मित्र,
काय झालं?
घेत आहे घेत आहे
हे घ्या ना, हिच्यातले घ्या. ते माळ देऊ का तुम्हाला?
सर्व साहित्य घेतो आपण. माळ पण घ्यायची आहे आपल्याला.
नाही ना, हा ते घेतो ना.
काय काय
पण मग आज थोडं अजून बाकी होता ना.
सर्व आपण साहित्य घेतलंय आणि ह्या बट्ट्या आपल्याला फ्रीमध्ये भेटलेल्या आहेत.
इकडे बघ मी काय आणते.
आपल्या मित्रांनी सर्वांनी बांधलेल्या आहेत.
हा माल म्हणजे ऍक्च्युली 1200 सांगते, पण आपलं घरचे म्हणून 900 रुपये लावले.
आपल्याला
नाही लावून दे ना आता आपण पाहू ना.
पैसे नाही, तसं नको बोलू.
नाही लावून देतो, लावा तावपर्यंत आम्ही पाहू ना, काय होतं ते
डिस्काउंट भेटलेला आहे आपल्याला.
कशा?
नंतर करू देतो आपण.
आपल्याला इथं थम्सअप दिलेला आहे काकूंनी.
एक होता ना जरा का लगेच.
हे बाबा आपल्याच गावचे आहेत, गावकरी. आपण इथंच खरेदी केलेली आहे. एक बल्ब घेतलेला आहे रात्री लाइटिंगसाठी. हर्सुलला एकदा नक्की भेट द्या आमच्या या दुकानाला.
आणि हा इथं काय वाईट.
आडवा घ्या, आडवा घ्या.
हे मित्रांनो, आपण आपला गणपती गाडीमध्ये टाकलेला आहे.
ए ती शूटिंग घे रे.
आणि
हे पहा ना इकडं.
हा बघू, आपला मित्र आज आलेला आहे हर्सुलला. आपण आलोय, आता झालंय सर्व आपलं आवरून आणि भगीरथ आपल्याला आता पार्टी देणार आहे.
काय बजेट तुझा काय आहे मला सांग.
हा भगीरथ आहे, नाशिकवरून आलाय, खास आपला गणपतीसाठी आलेला आहे. आता आपल्याला तो हॉटेलमध्ये घेऊन जातोय, नाश्ता करणार आहे आपल्यासाठी, नाश्त्याची सोय. हे मित्रांनो, तयारी झाली आपली पूजेची, सर्व इथं पूजा मांडून झालेली आहे. आता आपण जाऊ गणपती आणायला, ते घरामध्ये ठेवलेलं आहे.
ए, चपला नाही तसा त्याच्या पाय पाय चपला नाही. ए मोळे दाजी नाही बोलतीये. अच्छा आरती घेत नाही आरती.
फोटो वर लावताय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
लाईट गेल्या टायमावर.
हो ना, टायमावर गेला. वर वर हळूहळू वर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा.
लहान
श्री गणपती पूजनम करिष्यामि. गणपती बाप्पा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटिशे.
सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोंदिल लाल बिराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को.
जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
अष्टौ सिद्धि दासी संकट को बैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी. कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंडस्थल मदमस्तक झूले शशि बहारी.
जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
भाव भगत से कोई शरणागत आवे, संतत संपत सब ही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशिदिन गुण गावे.
जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा. लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा.
जय देव.
कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हालाहल उठले. तेत्वा सुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक राम दासांतरी.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडिले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडवी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
पहिला ठेवा देवा.
थोडा देवा पण ठेवायचा, मग वाटून
दे दे. आहे ना, भरपूर आहे, भरपूर आहे.
सगळ्यांना पुरवलं असं वाटा हो.
मागाच्या रे दोघं तुम्ही दर्शन मागाच्या एक काढून घ्यायचं ना हे. अरे
अशी तरुण तरुण पोषणाची जोडीन बोलवायची आरतीला आणि त्यांनाच सांगायचं आज तुमचाच प्रसाद.
हा ते
काय करू ना?
रघु, दररोज या हो, पोषण गोळा करून घेऊन येतो.
तुम्ही बाहेर जा. नाही ना, हो ना.
ए मध्ये अरे मध्ये या, चला मध्ये. नाही येऊ दे. काय चार पाच जण आहेत, मध्ये या, मध्ये या, मध्ये या, बसा इकडं.
ए चला मध्ये या.
हे बसून द्या इकडं.
हो ना, प्रसाद घ्यायला सगळ्यांनी.
बसा खाली, खाली बसा इकडं, बसा खाली, इकडं बसा.
आणि संध्याकाळी आणायचा प्रसाद.
नाही, प्रत्येकाने आणायचा प्रसाद.
प्रत्येकाने आणून द्यायचं नाही.
बाहेर जा, काय बाहेर जा ना, चक्कर मारा ना दोघं जण.
बाहेर जा ना पांडू, बाहेर जा, कोणी असेल
अरे बाहेर शेजारी कोणी बसवलं होतं? तुझी माझा जोडीदार कोण होता? घ्यायचा आहे. तुझी माझा जोडीदार कोण होता?
आपले गावकरी मंडळी यांनी जास्त खूप मेहनत घेतलेली आहे. डेकोरेशनपासून तर गणपती बसवण्यापर्यंत सगळी यांची मेहनत आहे.
चला.